नमस्कार.
कुठलं गाव?
जांभोरी.
जांभोरी.
हो हो.
तुमच्या आदिवासी भागामध्ये हवा कोणाची?
दिलीपराव वळसे पाटील साहेबांचे.
वळसे साहेबांची?
हो.
का बरं, त्याची काय कारण?
कारण वळसे पाटील साहेबांनी आदिवासी भागामध्ये रस्ते, वीज, शैक्षणिक शाळांच्या इमारती, आश्रमशाळा इत्यादी, वसतिगृह इत्यादी आदिवासी मुलांसाठी घोडेगाव मंचर या ठिकाणी उभारले आहेत.
यावेळची निवडणूक जरा वेगवेगळ्या चर्चेने रंगते, त्याची वेगवेगळी कारणं पण आहेत. काय तुम्हाला वाटतं, लोक यावेळेला वळसे पाटलांनाच का स्वीकारतील, त्याची कारणं काय काय आहेत?
कारण वळसे पाटील साहेबांचा शाश्वत विकास आहे. त्यांनी आंबेगाव तालुक्याचा कायापालट केलेला आहे. आताची जुनी जाणती मंडळी ही पूर्णपणे साहेबांच्या बाजूने आहे. आमच्यासारखे काही तरुण मंडळी जरा बुरसटलेल्या विचाराचे आहेत. काही तरुण मंडळी जी शिकले आहेत, जी पुण्या मुंबईवरून येणार, तीच मंडळी जरा गावामध्ये येऊन तरुण पिढीमध्ये जरा साहेबांच्या विषयी वातावरण हे करत असले तरी आम्ही तरुणांमध्ये सतत जातोय आणि साहेबांविषयी सांगतोय आणि साहेबच या भागातून, आदिवासी भागातून जास्त मताधिक्याने निवडून येणार यात काही ते मात्र शंका नाही.
आदिवासी भागातील पाणी, रस्ते, आरोग्य, वीज हे प्रश्न सुटले?
हो, सुटले सुटले.
उन्हाळ्यामध्ये पाणी सगळ्यांना मिळतं?
हो, मिळतो मिळतो.
टँकर चालू असतात?
टँकर काही काही गावांना टँकर चालू असतात, पण ते साहेबांच्याच वतीने चालू असतात.
आता साहेबांच्या विरोधामध्ये साहेबांचा एकेकाळचा शिष्य देवदत्त निकम हा सुद्धा स्पर्धक आहे. काय परिस्थिती पाहायला मिळेल, देवदत्त निकम की दिलीप वळसे पाटील?
वळसे पाटील साहेब.
का बरं, लोक देवदत्त निकम यांना का नाकारतील?
देवदत्त निकम साहेबांचा आदिवासी भागामध्ये याच्या अगोदर फिरले, ते साहेबांच्याच याच्या खाली फिरलेले आहेत, त्यामुळे त्यांना आदिवासी भागात कोणी ओळखत नाही. ते आताच हिंडायला सुरुवात केली आहे, पण जुनी जाणती माणसं ही पूर्णपणे साहेबांच्याच बरोबर आहेत.
आदिवासी भागामध्ये जास्त प्राबल्य कोणाचं आहे?
वळसे पाटील साहेबांचा.
लोकसभेला असं काय घडलं की लोकांनी वळसे साहेबांचं पण ऐकलं नाही?
लोकसभेला असं घडलं की नेमके साहेब आजारी असल्यामुळे साहेब दोन चार दौरे आदिवासी भागात केले असते तर थोडा परिणाम उलटा दिसला असता, पण साहेब नसल्यामुळे आम्ही कार्यकर्ते दिवस रात्र मेहनत केली, पण शेवटी काही यश आलं नाही.
लोक असं म्हणतात साहेबांचं वय झालं, आता साहेबांनी थांबायला हवं.
अहो, जी म्हणणारे त्यांना समजत नाही साहेबांचा शाश्वत विकास आहे, साहेबांनी काय केलं हे त्या तरुण पिढीला काय माहिती.
लोक देवदत्त निकम यांना का नाकारतील?
देवदत्त निकमचं काम तालुक्यामध्ये साहेबांमुळेच आहे आणि त्यांना साहेबांनीच राजकारणात चांगली पदे दिली. त्यांचं काही काम नाही या तालुक्यात.
काय मागच्या वेळेच्या निवडणुकीमध्ये आपण निकाल पाहिला, यावेळेला मतदान वाढेल का घटेल?
वाढेल वाढेल.
काय त्याची कारण?
साहेबांचं काम चांगलं आहे.
काय त्याची कारण?
साहेबांचे कामं चांगलं, त्यामुळे वाढेल ते.